नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही आलो आहोत हिमाचलप्रदेशमधील सुरजताल जे सरोवर आहे त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत आ- दिसत असेल, एवढ्या प्रमाणात, एवढ्या उंचीवरती खूप जास्त प्रमाणात पाणी आहे. आणि हे जर बघितलं तर समुद्र सपाटीपासून सोळा हजार चाळीस फुटावर उंचीवर आहे. हे पहा, या ठिकाणी रस्ते खूप चांगल्या पद्धतीचे बनवलेले आहेत. या ठिकाणी बर्फही आहे, पण तो आता वितळायला चालू झालेले आहे. तर या सरोवराबद्दल जर आपण जर जाणून घेतलं तर याला स्तो कामत्सी किंवा सूर्यताल असं म्हणतात. ह्याच्या बाबतीत जर माहिती जर घेतली तर हे आठशे मीटर म्हणजे दोन हजार सहाशे फूट लांब असं सरोवर आहे. आणि हे हिमाचलप्रदेशातील लाहोल आणि स्पिती जिल्ह्यातील चार हजार आठशे नव्वद मीटर म्हणजे सोळा हजार चाळीस फूट उंच उंचावरती आहे.
झाली चालू ती थार.
तसेच हे भारतातील तिसऱ्या क्रमांकाचे आणि जगातील एकविसावे सर्वात उंच सरोवर आहे. सुरताल सरोवर हे नदीच्या उगमाच्या अगदी खाली आहे, जे तांडी येथे चंद्रा नदीला जोडले जाते.
त्या थारकडे लक्ष द्या ना, ते खाली बघा ना. किती रे बस ना, रिक्स किती घेतोय तो?
चंद्रभागा ही दुसरी प्रमुख उपनदी आहे, जी चंद्रभागाच्या दक्षिण पूर्व उगम पावते आणि त्यातून ती वाहते.
ब्रेक लागत नाही वाटत. अरे बापरे, आले आले.
तर या ठिकाणी आपल्याला दिसतंय खूप चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी स्वच्छ आणि खळखळतं असं पाणी आहे. आणि या ठिकाणी वरती जर बघितलं तर खूप प्रमाणात बर्फ देखील आहे.